Friends, welcome back to स्वराची दुनिया. स्वराच्या दुनियेमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि मला एक शब्द येत नाही आहे, जे आपल्याला चुकीचे मेसेज येतात, चुकीचे म्हणजे रॉंग मेसेज येतात, रॉंग कॉल येतात, त्याला काय बोलतात? स्नॅप नाही, काय बोलतात म्हणतात?
स्पॅम.
स्मॅ
स्पॅम.
काय?
स्पॅम. चुकीचे मेसेज येतात हे ते
हां
फ्रॉड असतात ते.
हां, त्याला काय बोलतात?
स्कॅम.
स्कॅम नाही, स्कॅम नाही. अभि आता तू काय बोलला?
स्पॅम.
स्मॅ <laughs> मला बस बोलताच येत नाही.
स्पॅम.
स्कॅम नाही, स्नॅप, स्नॅप नाही, स्पॅम, स्पॅम मेसेज, स्पॅम नाही तरी पण बोलता येत नाही. मी किती वेळचं मला ते पण सांगताय, मला नाही समजत आहे. स्नॅ स्नॅ
स्पॅम हो.
स्पॅम, स्पॅम हो, जीभ नाही वळते म्हणायला. संडे फंडे कामाचा दिवस, Bad Sunday आमच्यासाठी, कारण की आम्ही इथं असतो.
Bad Sunday.
आणि नक्की इलेक्शन आहे वीस तारखेला, नक्की वोट करा. आपल्या हक्कासाठी काम करणाऱ्या माणसासाठी नक्की वोट करा. तो लाजून हाय बोलतोय तुम्हाला. आमचा थ्री टेन एक्सपर्ट,
ना अपॉइंटमेंट लिया था सर्विसिंग का, बट मेरे को एक्चुअली थोड़ा लेट हो गया.
थ्री टेनची सगळी कामं हा करतो.
उसका भी मिलेगी.
राणी इधर आ. राणी गेली पुढं चालत चालत.
टायर.
राणीला टायरचा हार घातला,
सत्कार केला राणीचा.
करोडो का सत्कार किया राणी.
दे ना.
तरी पण आमची राणी हसत राहते, रडत नाही.
नाही नाही.
नाही मन मन आता म्हणत होता ना,
मंदार. दाराम दोराम दाराम दोराम दोराम दोराम
हे गाणं आहे, रिंगटोन आहे तुझ्या मोबाईलची. मग काय,
राम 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 राम.
त्याला काम करायचा कंटाळा आला ना ऑफिसमध्ये की तो असं करतो, नाटकं करतो. आणि एकदा महत्त्वाच्या गहन विषयावरती चर्चा करत असतो हा.
सकाळचा गण विषय सांगा जरा यांना.
सकाळचा आमचा भरपूर गहन विषय होता, भरपूर. चाय पे चर्चा कर रहा था वो, चाय पे. आता स्वतःलाच बघतोय.
असं कापायला पाहिजे.
केस कापायला पाहिजे त्याच्या डोक्याची. आमचं बंदर चाललंय ट्रिपला वृंदावनला. कुणाला जायचं असेल त्याच्यासोबत तर तुम्ही जाऊ शकता. मंदार वृंदावनला चाललंय ना?
दोन बनारस, काशी, अजून कुठेतरी आहे.
सगळीकडे चाललाय तो आता. पोरगा आमचं लग्न न करता पहिला देव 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 करणार आहे, त्याच्यानंतर मग आलं मनात तर लग्न करणार आहे पोरगा.
मला त्यालाच लग्न करणार नाही तर.
हां, पहिला देवदेव करणार आहे. चलो, कामावरनं घरी आले आणि आपल्या फेवरेट जागेत किचन. स्वराने चाय बनवला होता, चाय बनवून ठेवला होता माझ्यासाठी. माझी स्वराई माझं काम करते मस्त. आणि आज रविवार आहे, तिला कुठं फिरायला घेऊन गेले नाही, त्याच्यामुळे तिचा मूड ऑफ आहे. तिच्या ट्युशनला पण सुट्टी होती आणि तिने सांगितलं होतं मम्मी मला घेऊन चल, पण आम्ही काही तिला कुठं घेऊन गेलो नाही. तर मला कल्याणी ताईला, कल्याणी ताई डेरे यांना त्यांनी एक प्रश्न विचारला होता, ताई तुम्ही मला गॅसची किंमत सांगितली नाही, गॅसची किंमत सांगणार होते. तर त्यासाठी हा ब्लॉग. आपल्या या गॅसची किंमत तुम्हाला सांगायची आहे. बघा, चहाचं टोप अजून तसंच आहे, पाणी ठेवलेलं आहे, गरम पाणी उकळलेलं, आणि इथं भाजी आहे. तर चला मी तुम्हाला गॅसची किंमत सांग. ऑनलाईन मागवलेला गॅस आहे आणि ऑफरमध्ये होता. जेव्हा आम्ही बघत होतो त्याला, किमती बघत होतो तेव्हा त्या ऑलमोस्ट अडीच तीन हजारापर्यंत होत्या, काही ठिकाणी तर चार हजार दाखवत होते. आणि एक साईड, म्हणजे ती साईड मी तुम्हाला सांगितलेली आहे, मला तिचं नाव पण येत नाही, तर त्या साईडची किंमत, साईडवरती तो गॅस होता, हा जो गॅस मी घेतलाय तो गॅस होता सोळाशे रुपयाला, सोळाशे सोळाशे नव्याण्णव म्हणजे सतराशे रुपयाला होता. तर आम्ही फर्स्ट टाइमच घेतोय त्या साईडवरनं, म्हणून त्या साईडवाल्यांनी कुपन ठेवलेलं होतं, तर ते कुपन आम्ही घेतलं, त्याच्यावरती आपल्याला ऑफ भेटला. तर हा गॅस मला पडला आहे पंधराशे एकोणीस रुपयाला. खूप चांगल्या किमतीमध्ये पडलेला आहे आणि खूप चांगला पण आहे, खूप चांगल्या दर्जाचा आहे. आता पुढं पुढं बघूच. आणि आणखीन काय सांगायचं आहे, हो त्याचे फिटिंग चार्जेस घेतले त्यांनी, म्हणजे हा मला मोस्ट पडला सतराशेला, सतराशे रुपयाला गॅस पडलेला आहे मला. कल्याणीताई, तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला भेटलं का? आणि thank you so much. असेच तुम्ही ब्लॉग बघतायत आणि मला कळतंय की लोक माझे ब्लॉग बघतायत, माझे ब्लॉग त्यांना आवडतायत. अजून काय, आमची स्वरा हसते, मम्मीला अजून काही आठवत कसं नाही आहे काही ते, म्हणून ती हसती.
सांगते मी अजून तुम्हाला. आत्ता जर तुम्ही त्या गॅसची प्राईज ऑनलाईन पाहिली, ॲमेझॉनवरती पण पाहिली, फ्लिपकार्टवरती पाहिली, तर तो तुम्हाला अडीच हजारामध्ये मिळेल, अडीच स सव्वीसशे रुपयामध्ये. आता त्याची किंमत वाढली आहे. Thank you so much आणि I hope तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर भेटलं असेल. तर चला जेवण बनवायला सुरुवात करूया. Thank you so much blog बघत असल्याबद्दल. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.